वैभव रासकर,
गणेश कुंकळे सातारा लालपीठ आणि महेंद्र गायकवाड.
मुंबई
आणि कुस्ती लागली.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी
गणेश कुंकळे सातारा लालपीत धारण केलेला आणि निळपीत धारण केलेला महेंद्र गायकवाड सोलापूर उप महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तुकाराम
गर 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 एक जबरदस्त कुस्ती आणि कब्जा घेतलेला आहे आणि 2 गुणाची कमाई गणेश कुंकळे सातारकरांना घेतलेली आहे. मान, मानगट आणि मेंदू यांच्या त्रिवेणी संगमान चालती ती कुस्ती. कष्ट, ईर्ष्या, जिद्द, चिकाटी या चतुसूत्रीच्या जोरावर चालती ती कुस्ती. लाल पट्टी धारण केलेला राहुल
शिवसेना जिल्हा प्रमुख दत्तांना साळुंखे यांचे बंधू गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर काकासाहेब साळुंखे यांच्याकडून बुलेट गाडी एक नंबरला देण्यात आलेली आहे.
हॅलो गणेश कुंकळे साताऱ्याचा आहे आणि महेंद्र गायकवाड अशी एक तगडी कुस्ती चालू आहे.
ज्या बुलेट गाड्या इथं दाखल आहेत त्यापैकी एक बुलेट गाडी त्यांनी सुद्धा या स्पर्धेला दिलेली आहे. धाराशिव जिल्ह्याला यजमानपद मिळालं.
सुधीर अण्णांनी
अनेक दानशूर मंडळींनी
या ठिकाणी कुस्ती संकुल उभा केलेला आहे.
या कुस्तीवरती प्रेम केलं.
हातनाई कुस्ती संकुल आणि त्या कुस्ती संकुल मध्ये आज 150 पैलवान सराव करताय. मोफत शिक्षण.
कॅमेरामॅन फिरते राहा जरा, फिरते राहा किंवा खाली बसा, खाली बसून शूटिंग करा, काही सहकार्य करा. दोन्ही आखाड्यावर महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या चालू आहेत, त्यामुळं सर्वांनी सहकार्य करा.
हो. 92 किलो गादी विभाग 1 नंबर मॅटवर जायचा आहे. 92 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 1 वर जा.
हॅलो, प्रतीक जालना रेड का शोम.
स्कोर बोर्ड
महिपाल येचिलवार, भंडारा ब्ल्यू कास्ट्यूम.
2-2 असं गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये.
वैभव रासकर विजय.
एक कवळा बिलवा पैलवान महेंद्र गायकवाड. गर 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 जबरदस्त कुस्ती. एक वाघ आणि एक नाग समोरासमोर आलेले आहे.
2 नंबरचा कॉर्डलेस सेल बदलून दिला. 2 नंबर.
तोडीस तोड आणि जोडीस जोड.
चला, तृतीय विभागचा जालना रेड कास्ट्यूम महिपाल येचिलवार.
महाराष्ट्राच्या कुस्तीच्या खणीतील अस्सल हिरे आपल्या समोर लढताय.
हॅलो, हा चला, महिपाल येचिलवार,
अशी नेमानं आणि वेळेनं बांधलेली कुस्ती.
तुषार डुबे पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम तयार आणि तुषार टोंबरे सातारा.
मोठ्या वाघाचं काळीज असणारी पोरं आपल्या समोर लढताय.
अजून 4 कुस्त्या
जय पराजय हा ठरलेला असतो, पण लढतात कसे वाघासारखे बघा.
झाल्यानंतर लगेच दुसरी फेरी गादी विभागाची लगेच सुरू होणार.
जिंकला कसा आणि हरला कसा त्यापेक्षा तो लढला कसा हे तितकंच महत्वाचं आहे.
गादी विभागाची पैलवानाची नोंद घ्या.
उनको बोल दो.
शाबास.
2-6 असं गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये.
आहा, वा, आहे ना, उसळे चाली पाहिजे, नवे उकळे चाली पाहिजे.
पुन्हा कुस्ती समोरासमोर.
इथं थंड चालत नाही, म्हणून हे मर्दानी जंग.
किती शास्त्रशुद्ध लढतात बघा ही पोरं.
कुस्ती ध्यास ध्यास.
असे घरात तयार करायला लागतंय मंडळी. मनोबल, बुद्धिबल, आत्मबल म्हणजे कुस्ती. ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा आहे, ज्याच्यावर धाडस आहे त्याची कुस्ती. ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वाटणार आहे.
ए मारायचं नाही, मारायचं.
ई मीडियाला विनंती आहे, खाली बसून शूटिंग घ्या.
2-7 असा गुणांकन आहे चालू कुस्तीतला.
ई मीडिया.
सुदर्शन कोतकर रेड कास्ट्यूम, शिवराज राक्षे ब्ल्यू कास्ट्यूम. 4 कुस्त्या झाल्यानंतर आपली कुस्ती होईल. सुदर्शन कोतकर, शिवराज राक्षे.
त्याला सांगा इंडिकेट
2-8 असं गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये.
वा, 2 तुषार, तुषार विरुद्ध तुषार, दोनंद शरीराशी खेमी प्रकार.
गणेश कुंकळे सातारा 2 आणि महेंद्र गायकवाड सोलापूर 6-8 गुण.
बाबा बाबा, आक्रमकता पहा, याशी चौदंडी चालू अटॅक आणि आक्रमकता.
महाराष्ट्राची शान आणि मान म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारी पोरं आपल्या समोर लढतात.
हो, वाढे ही ताकद
एक तुफान आणि एक बिजली अशी कुस्ती आपल्या समोर चालू आहे.
म्हणून इथेच भक्ती, इथेच शक्ती,
माती आखाडा क्रमांक 2 वर
इथेच भक्ती, इथेच शक्ती आणि इथेच देशभक्ती. मनसंवर्धन त्याचबरोबर बलसंवर्धन याच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अखंड अखंड त्रुटी झालेला आहे,
भूतकाळ एक सपना होता है आणि भविष्य काळ आने वाला होता है, वर्तमान काळ अपना होता है.
त्रुटी झालेला आहे.
अशी कुस्ती
खरंय पहा. परत दोघं मनगटाला मनगट
भारताच्या कीर्तिमानातील तुरे आणि महाराष्ट्रातील अस्सल हिरे आपल्या सर्वांच्या साक्षीने लढतात.
म्हणून खरी चुरस निर्माण झालेली आहे परत.
आणि माती आखाडा क्रमांक 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी.